संत ज्ञानेश्वर महाराज की जय आणि संत सावतामाळी महाराज की जय.
आमचं गाव आमचा पारायण सोहळा या दुसऱ्या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील तेलदरा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला तेलदराचे सर्व भाविक आपल्याला या आजच्या कार्यक्रमामध्ये दिसत आहेत. आज पारायण सोहळा यांचा गावचा सुरू झालेला आहे. तर हा पारायण सोहळा केव्हापासून सुरू झालेला आहे आणि काय परंपरा या गावाने जोपासलेले आहे वारकरी संप्रदायातील, या संदर्भात आपण या तेलदरा भाविकांशी बोलणार आहेत. अं, नमस्कार माऊली,
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव दादा अमृत शिंदे.
एक सांगा, आपलं तेलदरा हे गाव आहे, तर काय या गावाबद्दल माहिती सांगताल?
गावाबद्दल माहिती तसं आमचे अं, सगळे माळे आहेत या गावात आमच्या, आणि एक सत्तर घर आहेत माळ्याची. जवळजवळ ह्या असा कार्यक्रम किंवा हा सप्ताह सुरू झालेले एक तेहतीस वर्ष, आता हे तेहतीसावं वर्ष आहे चालू. पहिले एक दिवसाचा एका दिवसाचा कार्यक्रम होता, परंतु आता अं, सात दिवसाचा सप्ताह आम्ही चालू केलेला आहे, म्हणजे चालू आहे सध्या.
एकतीस सात दिवसाचा ठेवलेला आहे.
हा.
कार्यक्रम कसे कसे आहेत तुमचे सात दिवसाचे?
अ, सकाळी गाथा भजन असते, नंतर अ, वाचन असते, ज्ञानेश्वरी वाचन, आणि नंतर प्रवचन आणि हरिपाठ आणि कीर्तन आणि जागर असतो असं. आणि आजूबाजूच्या गावांना आम्ही बोलवतो जागरासाठी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अं, नाव काय महाराज तुमचं?
हरिभक्त परायण चांगदेव शिंदे.
महाराज एक सांगा, आता आपला सात दिवसाचा पारायण सोहळा ठेवलेला आहे, तर प्रवचनकार कीर्तनकार कोण कोण आहेत आपले?
बर. प्रवचनकार आमच्या गावचे मुख्य सावता महाराज आहेत, हरिभक्तपरायण सावता महाराज, की आमच्या तेलदरा किंवा मलवडी पंचक्रोशीमध्ये एक असं अतिशय प्रवचनाच्या बाबतीत अतिसुंदर असं व्यक्तिमत्व आहे की ज्ञानेश्वरीच्या ओळीबद्ध प्रवचन करतात आणि ते इतर श्रोत्यांना ते समजेल अशा भाषेत व्यवस्थित समजून सांगतात. या सप्ताहामध्ये जवळजवळ आता आमच्या गावाला असे सावता महाराज समाधी सोहळ्याचं कार्यक्रम चालू केलेल्याला जवळजवळ तेहतीस वर्ष झाली, तेहतीसावा वर्ष आहे. आणि या तेहतीसाव्या वर्षामध्ये सात दिवसात सप्ताह आहे. यामध्ये सहा प्रवचनकार आणि आठ कीर्तनकार आहेत. रोज संध्याकाळी पाच वाजता प्रवचन असतं, नंतर हरिपाठ असतो, नंतर गावातले काही लोकांचे ग्रामस्थांचे भोजन असते सगळ्या गावकऱ्यांना, आणि नंतर कीर्तन असते. सकाळी आम्ही सात वाजता सावतोबा काकांना अभ्यंग स्नान आणि पंचामृताचं स्नान घातलं आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. बरोबर साडेसात वाजता वीणापूजन करून विण्याचा प्रारंभ केला. नंतर गाथाभजन झालं सर्व ग्रामस्थ भजनी मंडळाचे. तर नंतर आम्ही ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात करत आहोत. दुपारी पाच वाजता आज सतीश महाराज भोसले यांचं फलटणवरून येणार आहेत महाराज. ते सध्या आमच्या बोथे गावाला ग्रामसेवक आहेत आणि त्यांना आम्ही प्रवचन रूपी सेवा दिलेली आहे. संध्याकाळी नऊ वाजता महेश महाराज माने कुळकदे यांचं कीर्तन आहे. उद्याच्याला असं आहे की जालिंदर महाराज बनकर यांचं कीर्तन, त्या अगोदर मंगल सुरेश बनकर आमच्या दासाहेब माऊली किंवा सविता काकींची बहीण यांचं प्रवचन आहे. नंतर परवा शनिवारी वीस तारखेला परशुराम घोरपडे यांचं प्रवचन आहे. संध्याकाळी नऊ ते अकरा संतोष महाराज बोराटे, जे की बोराटे गावचं युवा नेतृत्व प्रबोधनकार आहेत, परंतु आम्ही ग्रामस्थांनी त्यांना असं प्रोत्साहन दिले की आपल्या माळाचा माणूस कुठेतरी चमकला पाहिजे, त्यांना पहिलं कीर्तन आम्ही इथं दिलेलं आहे. आप्पा महाराज देवकर, हरिभक्तीपरायण आप्पा महाराज देवकर मलवडे यांचं प्रवचन असेल. नंतर हरिभक्तीपरायण जयंत महाराज कुलकर्णी शिंदेचे काका हे कीर्तन करून आम्हाला साती दिवशी जागराला म्हणजे कीर्तनाला साथीला हजर असतात. नंतर बावीस तारखेला मंगळवार आहे. त्या मंगळवारी सकाळी ज्ञानेश्वर वाचन, दुपारी पाच ते सहा या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण मुरली महाराज यांचं प्रवचन आहे. संध्याकाळी उगळेगावडीचं एक चांगलं नेतृत्व हरिभक्तीपरायण अनिल महाराज पाडळे उगळेवाडी यांचं कीर्तन. त्यानंतर विषय तेवीस तारखेला बुधवार, जे की आमच्या सावतामाळी सावता महाराजांच्या पुण्यतिथीचा मुख्य दिवस. सकाळी पालखीची सजावट करून सकाळी आठ ते दहा आमच्या गावातून प्रदक्षिणा सावता महाराजांच्या प्रतिमेची पालखीतून केली जाते. दहा वाजता इथं दिंडी जागेवर येते. दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण चांगतो महाराज शिंदे यांचं कीर्तन, फुलात कीर्तन असते माझं. बारा वाजून पाच मिनिटांनी आम्ही प्रतिमेवरती फुलं पुष्पहार करतो, आरती होती, महाप्रसाद होतो. त्या दिवशी दुपारी बुधवारी दुपारी प्रवचन असते. ते आमच्या गावचं युवा म्हणजे खास अष्टपैलू म्हणा किंवा आणखी काय असं ओवीबद्ध प्रवचन गावचं आमचे सावता महाराज त्यांचं प्रवचन असते. आणि नंतर दिनांक चोवीस गुरुवार आष आषाढ वद्य अमावस्या या दिवशी सकाळी नऊ ते अकरा या वेळे या वेळेमध्ये आमच्या सर्व गावचे तेलदरा ग्रामस्थांचे गळ्यातला ताईत किंवा सर्व गुरु मानणारे असे महाराजांचं म्हणजे माझे गुरु हरिभक्तपरायण बापसाहेब महाराज हे राहणार सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचं कॉलेज कीर्तन होतं.
शेवटचा दिवस. धन्यवाद माऊली. अं, अजून एक विषय आहे की आता मगाशी बघितलेलं की आपल्या पारायण गावामध्ये, त्या पारायणातून तुमच्या गावात कीर्तन प्रवचन किंवा पखवाज वादक वगैरे अशी काही मंडळी नवनिर्माण होत आहे. कोण कोण आहेत म्हणजे अशी परंपरा जोपासत आहेत कीर्तन प्रवचनाची?
कीर्तन प्रवचनाची जोपासना खरं म्हणजे सावता महाराज शिंदे किंवा आमचे अं, व वडिलांच्या पासून वडिलांच्या पासून हे सुरुवात झाली आहे. सुरुवातीला एकच दिवसाचा सप्ताह व्हायचा, संध्याकाळी रात्रभर जागर असायचा.
प्रवचन कीर्तनकार कोण कोण आहेत आपल्या गावामध्ये?
आपल्या गावामध्ये प्रवचनकार अं, एक सावता महाराज शिंदे, चांगदेव महाराज शिंदे आणि मुरलीधर शिंदे असे तीन प्रवचनकार आहेत.
प्रवचनाची आणि कीर्तनाची परंपरा तुमच्याकडे जोपासली जाते.
हो हो.
धन्यवाद महाराज. अं, तुमचं नाव काय माऊली?
बस महादेव शिंदे. मला तात्याच म्हणतील सगळ्या भागात.
बरं तात्या, एक सांगा, अं, ते सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी तुम्ही साजरी करता आणि काही अरणला जाऊन ज्योत आणत असतात, तर अशी परंपरा तुमच्या गावाकडे आहे का?
आहे की मला आठवते त्याच्या अगोदरपासून, म्हणजे साधारणतः माझ्या अंदाजाने एकोणीसशे बासष्ट पासून चालू झालेला सप्ताह आमच्या आजापजांनी एक दिवसाचा भंडारा म्हणून साजरा करत होते. आस्ते आस्ते त्याचं रूपांतर सप्त्यात होत गेलं आणि ढगे महाराजांच्याकडून आम्हाला तेहतीस वर्षापूर्वी एक गुरुज्ञान भेटलं आणि तिथून आम्ही सप्ताह चालू केला. सप्त्यामध्ये आमचं एक छोटंसंच गाव आहे, पण ह्या गावामध्ये आम्हाला अजूनपर्यंत सप्त्यात बाहेरच्या लोकांची कधी आम्हाला गरज पडलेली नाही. आमच्याच गावचे गायक आहेत, आमच्याच गावचे वादक आहेत, आमच्याच गावचे स- म्हणजे पी टी मास्तर आहेत. पी टी मास्तर आता सध्या चार आहेत, ते पखवाज वादक सहा आहेत, ते गायाला आम्ही सात आठ जण आहे. आणि जवळजवळ आता सप्ताह चालू केल्यानंतर तेहतीस वर्ष झालं. आमची एक तळमळ अशी होती की प्रत्येक गावात ज्योत आणली जाते.
येतो येतो येतोय.
पण माझ्या असं डोक्यात आलं की आपल्या सुद्धा गावात आपल्याला ज्योत आणायची, पण आमची गावची संख्या अल्पसंख्या असल्यामुळं आम्ही ज्योत आणू शकत नाही. ज्योत आणायचे म्हटल्यानंतर त्याला तरुण वर्ग लागतो. आमच्या गावचा तरुण वर्ग सगळा कामानिमित्त बाहेर आहे. त्याच्यामुळं आम्हीच जवळ म्हणजे वय वृद्ध झालेल्या लोकांनी असा निर्णय घेतला की आपण कमीत कमी आरणला जाऊन बुक्का नारळ घेऊन येऊया आणि आपल्या सप्त्याला सुरुवात करूया. त्यासाठी आम्ही काल पहिल्यांदाच सुरुवात केली. आम्ही आरणला गेलो. आरणला गेल्यानंतर तिथं आम्हाला सावता महाराजांचे वंशज सावता महाराज वशेकर आणि नितीन महाराज वशेकर यांची भेट झाली.
वशेकर.
आणि कित्येक वर्षापासून म्हणजे सातशे वर्षापासून जे सावता महाराजांचं एक घर आहे तिथं त्यांच्या मुलीचा वंशज आहे, ते घर आम्हाला काल पाहायला भेटलं. आम्हाला अति आनंद झाला. आणि काल आम्ही तिथं सगळी पूजा अर्चा करून आम्ही तिथून एक नारळ आणि बुक्का घेऊन आलो. आणि त्या बुक्का आणि नारळाची आम्ही सात दिवस पूजा करणार आहे. आणि ती पूजा करून दहीहंडी दिवशी तो नारळ दहीहंडीला बांधला जाणार आहे, नंतर तो फोडला जाणार आहे. आणि त्यात काल ते आम्हाला ते वंशज भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला एक असा प्रश्न केला की तुमच्या गावचा सप्ताह कधी चालू झाला. त्यांना मी सविस्तर सगळी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आतापर्यंत अंधारात राहिलेला, तुम्ही आता इथून पुढे उजेडात येण्यासाठी तुमच्या सप्त्याचे हँडबिल वगैरे आम्हाला पाठवा, आम्ही तुमचं नाव महाराष्ट्रात करणार आहे. मग त्यांनी आमच्याकडून काल हँडबिल घेतला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आता तुमची नोंद अख्ख्या महाराष्ट्रात होईल आणि जेवढं महाराष्ट्रात सावता महाराजांचं जेवढं सप्ताह चालू आहे त्यांची जनगणना तिथं चालू आहे सध्या. आणि हे सगळं आम्हाला तिथं प्रभू महाराज माळी म्हणून आहेत, त्यांनी स म्हणजे सविस्तर सांगितलं आणि मग त्या आम्हाला ते व्यवस्थित भेटलं. त्या पद्धतीने आम्ही सप्ताह चालू केला आहे. आज सकाळी आणून पूजा करून विना उचललेला आहे, सप्ताह चालू झालेला आहे. फक्त सगळ्यात महत्वाचा पॉईंट की आता मी अनेक भागातलं सप्ताह केलेत, कीर्तन केलेत, पण जिथं तिथं जाईल ना तिथं दहा दहा हजार रुपये देऊन पखवाज आणले जातात किंवा गायक आणले जातात, कीर्तनकार आणले जातात. पण एकमेव आमचं गाव असं आहे की ते अभि अभि अभिमानानं सांगतो की आमच्या गावात आम्हाला बाहेरचे लोक अजिबात आणावं लागत नाहीत, आमच्यातलीच आम्ही लोक भरपूर आहेत आणि आम्ही तेवढ्या पद्धतीने इतका सुंदर कार्यक्रम करतो. आणि नाही म्हटलं तरी प्रत्येक वर्षी आमच्या ह्या सावता महाराजांच्या मंदिरात एक तरी नवीन कीर्तनकार किंवा एक तरी प्रवचनकार आम्ही नवीन तयार करायचा असं आमचं पहिल्यापासून ठरलेलं आहे. आणि याही वर्षी आम्ही गेल्या वर्षी यांना प्रवचन करायला लावलं, मुरलीधर शिंदे यांना, परत सुनील गुरुजींना प्रवचन करायला लावलं. आता ह्या वर्षीच बोराटवाडीचे संतोष महाराज बोराटे यांनाही इथं पहिल्यांदा कीर्तन करायला लावलंय. असं आम्ही थोडंसं नाविन्यमध्ये चाललेलो आहे. आणि आम्हाला सावता महाराजांचा हात डोक्यावर असल्यामुळं आम्ही बऱ्याच काही गोष्टी पुढं करत चाललेलो आहे.
आणि इतका सुंदर सप्ताह होतो की आमचं तेलदाऱ्याचं नाव आमच्या ह्या टोटली म्हणजे माण तालुक्यात ह्या बाबतीत प्रसिद्ध होऊन गेलेलं आहे. हे तेलदऱ्याचा एकमेव असा सप्ताह आहे की तिथं कुणाचीही गरज पडत नाही. एक एक काळ असा येईल की मला वाटते की कीर्तनकार सुद्धा आमच्यातलं तितकेच होतील आणि तेवढं साथ भेटेल असं मला सावता महाराजांच्याकडून हे आहे.
धन्यवाद तात्या. खरं तर आता आपल्याकडे बऱ्याच भगिनी महिला पण आहेत. खरं तर हे सर्व आपल्याला दिसत आहेत ते शेतात काम करणारे आहेत, काही नवीन या तेलदऱ्यामध्ये आलेले आहेत. पण एक सांगा की मगाशी तुमचं ते गायन होतं, म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने तोडीस तोड जसं सवाल जबाबासारखं असतं तसं तुम्ही गायलेला आहात. काय रहस्य आहे त्याच्या पाठीमागं? सर्व महिला एकत्र करून कसं तुम्हाला हे जुळलं? तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
सुवर्णा सुभाष शिंदे.
मग तुम्ही किती वर्षापासून भजनात आहात? आणि
माझं लग्न सत्त्याण्णव साली झालं. आम्ही शेती वर्ग आहे आणि अठ्ठ्याण्णव साली अठरा पाच अठ्ठ्याण्णव ज्या दिवशी मूर्ती बसले त्या दिवशी माझा मोठा मुलगा, मूर्तीची वेळ आणि त्याच्या जन्माची वेळ एक आहे, सुयोग सुभाष शिंदे म्हणून.
बरं आता एक सांगा, आता हे सगळं तुम्ही महिला एकत्र कसं करता आणि एकत्र सुरात कसं गाण्याचं तुम्हाला रहस्य जमलं?
आणि ते एकत्र येतो, आवड येते ना, त्या भजनात बसल्यानंतर आवड लागते. एकमेकींना सांगायचं, कोणा चुकलं तरी सावरून घ्यायचं एकमेकींचं असं.
धन्यवाद ताई तुम्ही सांगितल्याबद्दल. अं, तुझं नाव काय बाळा?
सुयोग शिंदे.
तू एक एक सांग, आता त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी परत आता तरुणांचा कसा सहभाग तुम्ही नोंदवता या पारायण सोहळ्यात?
गेली आठ ते दहा वर्ष झाली मी पकवाज आलो स्वतः आणि बाहेर आम्ही कार्यक्रम केले. तर तेलदऱ्यामध्ये तरुणांचा उत्साह बघायचा असेल तर हरिपाठाच्या टायमिंगला यावं आणि तेलदऱ्याचा हरिपाठ बघावा.
बरोबर,
कारण आम्ही संस्थेमधली मुलांचं वगैरे बघितलंय, संस्थेमध्ये पण गेलो, पण इथं जो हरिपाठ होतो तो कुठेच होत नाही. म्हणजे इथं जे महिला वर्ग येतो, तरुण वर्ग येतो, एवढा आनंद घेतात लोक की ते बघण्यासाठी मला वाटते संध्याकाळी तुम्ही यावं, त्याचा एक व्हिडिओ तुमच्या त्याच्या पोस्ट करावा आणि आव- आवर्जून सगळ्यांनी बघावा.
म्हणजे तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे.
हा, मोठ्या प्रमाणात.
धन्यवाद. खरं तर तेलदऱ्यातलं एक वैशिष्ट्य आहे, भांडवली गावची हद्दीत तेलदरा येतं, छोटंसं गाव तालुक्यात आहे. जसं छोटंसं असलं तरी तात्याने सांगितलेलं आहे की खूप मोठी वारकरी परंपरा जोपासलेलं गाव आहे. खरं तर अनेक गावापर्यंत अजून सप्ताह पारायण अजून गेलेलं नाही. तुम्ही एकतीस वर्षापूर्वीपासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता तर तुम्ही ठरवलेलं आहे की आमच्या गावाला जे कीर्तन प्रवचन करा आमच्याच सगळं आमच्याकडे आहे आणि भविष्यात तुम्ही जसं पारायण सोहळ्यामधून एखादा व्यक्ती व्यसनमुक्त व्हावं असा एक संकल्प केलेला असतो आणि तो संकल्प ते वारकरी संप्रदाय किंवा ते माळकरी घेऊन जात असतात.
होणार होणार.
तर तुम्ही असा एक संकल्प केला की प्रत्येक वर्षी आपल्याकडे प्रवचन कीर्तनकार निर्माण व्हावा आणि खरं तर काळाची गरज ओळखून तुमचा हा संकल्प एक आहे आणि तो संकल्प तुम्ही पूर्णत्वास नेताय.
होतोय.
खरं तर तुमचं माहेर कुठलं आहे?
एक मुद्दा.
आंधळी, माण तालुक्यातलं.
हो.
वडिलांचं नाव काय आहे ते?
महादेव.
महादेव जाधव. आणि तुम्ही आता लग्न होऊन इकडे कुणाकडे आला? जे आताच लग्न झालेलं आहे. कसं काय वाटलं वारकरी संप्रदायाचं घर? तुमचं आहे का वारकरी संप्रदायाचं?
हो.
इकडे पण आहे आणि इकडे पण आहे, म्हणजे माऊलींना बरोबर संगम जुळलेला आहे. म्हणजे प्रश्न आहे की खरं तर आता ताई सासूबाईंनी सांगितले की आम्ही शेतीतली कामं करतोय, जे काही ते तुम्हाला माहिती आहे शेतीत. आणि तुमच्या पुढे दुसरा प्रश्न आहे की तुम्ही नोकरी करणार तर तरी पण ते वेळ काढताय विठ्ठल माऊलीसाठी, तुम्ही कसा वेळ काढणार किंवा कसं नियोजन करणार?
आवड असली की सवड होते असं.
खरं तर पुन्हा एकदा या तेलदऱ्याचं आपण मनपूर्वक अभिनंदन करूया. वारकरी संप्रदायाची खूप मोठी पताका हे घेऊन पुढे जात आहे आणि अनेक अपेक्षा आहेत. जे सावता भाऊ शिंदे आहेत त्यांच्यापासून अशी वेगळी पिढी अक्षी या पिढीपर्यंत आलेली आणि ही सगळी पिढी आज रमत आहे. आमचं गाव आमचा पारायण सोहळा खूप एक चांगला उपक्रम ही गाव राबवत आहे. तुमच्या या उपक्रमाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.